श्री गुरुदेव सर्वांगीण बालविकास सुसंस्कार शिबिर श्यामली येथे पत्रकार बांधवांचा सत्कार. भारतीय गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज मोझरी यांच्या तत्वप्रणालीनुसार व श्री गुरुदेव राष्ट्रधर्म प्रचार समिती संलग्नित तालुका श्री गुरुदेव सेवा समितीतर्फे स्वर्गीय शकुंतला देवी राधेश्यामजी लोया यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री गुरुदेव सर्वांगीण बाल सुसंस्कार निवासी शिबिराचे उद्घाटन नुकतेच पार पडले. स्वर्गीय शकुंतला देवी लोया यांच्या प्रतिमेचे पूजन करून संकल्प गीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून बौद्धिक तासिकेअंतर्गत राष्ट्रीय एकात्मता, थोरांचे चरित्र, आदर्श, दिनचर्या, सामुदायिक प्रार्थना, सामुदायिक ध्यान प्राणायाम, सूर्यनमस्कार, लाठी काठी भजन, संगीत, मलखांब, दांडपट्टा अशा विविध विषय शिकवले जाणार आहे. या शिबिराला जिल्ह्यामधून 160 विद्यार्थी उपस्थित झाले आहेत. शिबिरामध्ये शहरातील पत्रकार बंधू यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये संघटित व पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सायरे, उपाध्यक्ष संतोष वाघमारे, हितेश गोरिया, गजानन फिरके, अनिल शर्मा, पवन बहाड, सचिन ठाकूर, सचिन मून, सलमान खान व ज्येष्ठ पत्रकार चेतन कोठारी, कमल छांगानी, चेतन पसारी, पवन शर्मा, राहुल गौतम, मिलिंद पहाडे, प्रज्योत पहाडे, राजू गायकवाड, मंगेश भुजबळ, खालिद भाई या पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. व्यवस्थापनासाठी विठ्ठलदादा काठोडे, गोपाल भूत, राधाताई भूत, रवी चौधरी, रमेशदादा ठाकरे, अरुणराव गरड, रवी कडू, दीपकराव इंगडे, गजानन भेंडे, गोविंद कपिले, संजय वर्मा, गजानन उपरीकर, सुरेशराव ठाकरे, प्रदीप गोपाळ, अरुण ठाकरे इत्यादी मंडळी काम करीत आहेत. शिक्षक प्रशिक्षक वर्गामध्ये मुख्य शिक्षक म्हणून ग्रामगीताचार्य निलेश मोहकर, उपशिक्षक ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे, प्रशांत टांगले, कृष्णा शेंडे, विजय ठाकरे, शुभम जुनघरे, शुभम सगळे, सागर ठाकरे, चेतन बोरकर, सचिन धांदे, समीर कळसकर, प्रतीक ब्राह्मणकर, ऋषभ झेवटिंग इत्यादी प्रशिक्षक शिक्षक मेहनत घेत आहेत.
मैं राधा गोपाल जी भूत, शामली की बाल सुसंस्कार शिविर हम आज से 13 साल पहले हमने छोटा सा रोप लगाया था, जो कि आज बड़ा होते होते इतना बड़ा हो जाएगा, हमने कभी सोचा भी नहीं। जब ये शिविर के मार्फत हम बच्चों को कुछ सिखाते हैं और बच्चे जब कुछ सीख के कुछ बन जाते हैं, तो उसके लिए हमें जो खुशी मिलती है और जो शांति मिलती है, उसका मैं शब्दों में बयान नहीं कर सकती। इसका एक ही ये है कि बच्चों को मोबाइल से दूर रखना, उनमें अच्छे संस्कार घड़ाना और बच्चों को बनाना राष्ट्र के लिए, अच्छे समाज के लिए, अच्छे गांव के लिए और खुद के जीवन के लिए। यही हमारा उद्देश्य है। धन्यवाद.
चराचरात वास करणारी गुरुदेव शक्ती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि श्री संत गाडगे महाराज यांना प्रथम अभिवादन करतो. गेल्या 14 वर्षापासून Dhamangaon तालुक्यामध्ये श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार निवासी शिबिराचं आयोजन केले जाते. यावर्षी सुद्धा 2 मे ते 14 मे पर्यंत शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आज या शिबिरामध्ये नागपूर, भंडारा, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा अशा विविध जिल्ह्यांमधून 200 विद्यार्थी या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. या शिबिरामागचा उद्देश वंदनीय राष्ट्रसंतांनी आजचा जो युवक दिशाहीन झालेला आहे त्या युवकाला रस्त्यावर आणण्यासाठी, त्याला चांगले संस्कार होण्यासाठी महाराज ग्रामगीतेमध्ये म्हणतात, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगती दळ समाजी शेकडो महापुरुष. या छोट्या मुलांमध्ये महापुरुष दडलेले आहे, यांना कुठेतरी संस्कार देऊन आई वडिलांची सेवा आहे, राष्ट्रभक्ती आहे, राष्ट्रप्रेम आहे, याच्या माध्यमातून त्यांच्यावर संस्कार करून ते आदर्श नागरिक झाले पाहिजेत, हा राष्ट्रसंतांचा मुख्य उद्देश आहे. आचार्य वेरूळकर गुरुजी यांनी या शिबिराला सुरुवात केली आणि आज सुरुवात सर्वप्रथम कावली या ठिकाणी शिबिर झालं होतं आणि आज 14वं पुष्प Dhamangaon रेल्वे स्वर्गीय शकुंतला देवी लोया मंगल कार्यालयामध्ये या संपन्न होत आहे. या शिबिरामागचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्याची दैनंदिनी सकाळी 4ला उठणे, आंघोळ करणे, उषापान करणे, सामुदायिक ध्यान, सामुदायिक ध्यानानंतर विद्यार्थ्यांना प्राणायाम, योगा, त्यानंतर विद्यार्थ्यांना मलखांब, लाठीकाठी, लेझिम यासारखे विविध खेळ खेळ शिकवले जातात. त्यानंतर त्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा म्हणून बौद्धिक सत्रामध्ये या ठिकाणी मी स्वतः हनुमंत ठाकरे, नीरज मोहकार या बौद्धिक तासिकेमध्ये विद्यार्थ्यांना राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रप्रेम, राष्ट्रभक्ती, आईवडिलांची सेवा अशा अनेक विषयांवर, राष्ट्रीय विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं जाते, जेणेकरून त्यांच्या बुद्धीमध्ये, बुद्ध्यांकामध्ये वाढ झाली पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्यांना भजन, संगीत हे विषय शिकवले जातात. त्यानंतर रात्रीला 7:30ला 7 वाजता सामुदायिक प्रार्थना होते. प्रार्थनेनंतर या ठिकाणी ओळख सुंदर जीवनाची हा परिपाठ घेतला जातो आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संपूर्ण विद्यार्थ्यांची व्यवस्था राहण्याची, झोपण्याची आणि 2 टाइम जेवण्याची सुद्धा व्यवस्था केली जाते. हे संपूर्ण शिबिर लोकसहभागातून या ठिकाणी केलेलं आहे. सर्व धर्माचा समन्वय, विश्व शांतीचा उपाय, लोकसुधारणेचे विद्यालय म्हणजे सामुदायिक प्रार्थना. या सामुदायिक प्रार्थनेच्या माध्यमातून, या सुसंस्कार शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व शिक्षक मंडळी, तालुक्यातली तालुका सेवा अधिकारी, त्यानंतर गोपालजी भूत, काठोळे दादा या सर्व मंडळी या ठिकाणी अतोचित प्रयत्न करून शिबिर चांगला करण्याचा प्रयत्न करत आहे. मी ग्रामगीताचार्य हनुमंत ठाकरे, जय गुरु. इतके बोलून माझे 2 शब्द संपवतो. जय गुरु.
जय गुरु. श्री गुरुदेव सर्वांगीण बाल सुसंस्कार निवासी शिबिर श्यामली गेल्या 14 वर्षापासून हा उपक्रम धामणगाव रेल्वे तालुक्यामध्ये ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील विद्यार्थ्यांना सुसंस्कारित धडे देण्यासाठी हा उपक्रम आचार्य श्री वेरुळकर गुरुजींच्या माध्यमातून, त्याच पद्धतीने आचार्य या ठिकाणी काठोडे गुरुजी, ठाकरे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली 14 वर्षापासून हा उपक्रम सुरू आहे. आणि हा उपक्रम घेण्यामागचा एकमात्र साधन म्हणजे हा विद्यार्थ्यांवर संस्काराचे धडे मिळाले पाहिजे. ग्रामगीतेमध्ये तुकडोजी महाराज म्हणतात, या कोवळ्या कळ्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. म्हणून या लहान मुलांमध्ये देशाचे भावी पंतप्रधान, देशाचा भावी सुजाण नागरिक या ठिकाणी दडलेला आहे. म्हणून याच्यावर संस्काराचे धडे याच्या मनावर व्हावे आणि हे संस्कार बालपणापासून तर तारुण्यापर्यंत असे वृद्धिंगत व्हावे, जेणेकरून समाज सुसंस्कृत बनेल, गाव सुसंस्कृत बनेल, नव्हे नव्हे राष्ट्र आणि आपला भारत देश सुसंस्कृत बनेल. आणि जे या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बौद्धिक तासिकेच्या माध्यमातून थोरा मोठ्यांचे चरित्र दर्शन, त्याच पद्धतीने सर्व संत समाज पुरुषांची माहिती, व्यायाम तासिकेच्या अंतर्गत त्यांना मल्लखांब, लाठीकाठी, योगासने, प्राणायाम, दानपट्टा, त्याच पद्धतीने भजन या तासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना राष्ट्रसंतांची भजने, सर्व संत पुरुषांची अभंगे हे सुद्धा या ठिकाणी मुलांकडून गायले जातात. आणि या माध्यमातून हा सर्व जो विषय आहे तो म्हणजे श्री गुरुदेव सर्वांगीण म्हणजे काया वाचा मने विद्यार्थ्यांची सुसंस्कृत झाली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना एक कुठंतरी आदर्श नागरिक म्हणून समाजापर्यंत यावा, हाच एक अट्टहास आमच्या श्री गुरुदेव तालुका सेवा समिती धामणगाव रेल्वेच्या माध्यमातून एक आमचा हा अट्टहास आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून आपले विद्यार्थी, आपले मुलं या ठिकाणी सुसंस्काराचे धडे घेत आहे. हे धडे देत असताना आम्हा शिक्षक मंडळींना अत्यंत आनंद होत आहे आणि हा उपक्रम देशाच्या भवितव्यासाठी अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे. धन्यवाद.